नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या सर्व योजना आहे म्हणजेच की ग्रेस्टॅकवरती फार्मर आयडीच्या बेसवरती राबवल्या जात आहे. म्हणजेच की आता जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेचा लाभ देत असताना ग्रेस्टॅकचा फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता जे शेतकऱ्यांचा फार्मर आयडी नाही आहे त्यांनी लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्यावा. व याचबरोबर आता पाहिले की अतिवृष्टीच्या अनुदानासाठी ग्रीस्टॅक फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांना KYCची प्रक्रिया सुद्धा स्थगित करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता मुभा देण्यात आलेली आहे. अर्थात ते अतिवृष्टीचं अनुदान ग्रीस्टॅक फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांना डायरेक्टली आधार संलग्न बँक खात्यांमध्ये DBT द्वारे केले जाणार आहे. अशा बऱ्याच साऱ्या सुविधा ग्रीस्टॅक फार्मर आयडीच्या माध्यमातून दिल्या जात आहे. महाडीबीटीच्या योजना असतील, ग्रीस्टॅक फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलेला आहे. आता ग्रीस्टॅकच्या फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांना जी काही कागदपत्र अपलोड करायची आहे त्यांच्यासुद्धा मुभा देण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या सर्व बाबी आवश्यक असलेल्या महत्त्वपूर्ण असे कागदपत्र शेतकऱ्यांचे अद्यापही फार्मर आयडी असलेल्या काढण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता 5 मिनिटात ऑनलाईन प्रक्रिया, ज्यांच्यामध्ये तुमचा खाते नंबर असेल, तुमचा सर्वे नंबर असेल, ही जमिनीची माहिती तुमच्या आधार संलग्न बँक खात्या म्हणजे मोबाईल नंबरवरती असलेले OTP एवढ्यात माहिती आधारे अद्यापही 5 मिनिटांमध्ये तुम्ही घर बसल्या फार्मर आयडी जनरेट करू शकता. अतिवृष्टीचे अनुदान हे वितरित केले असताना फार्मर आयडीच्या आधारे अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच की आता जे माहिती गोळा करायची असेल शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा संकलनाच्या माध्यमातून, म्हणजेच की आता अपेक्षा नोंदवणी जात आहे. शेतकऱ्यांचे फार्मर आयडी आणखीन बनलेले नाहीत. शेतकऱ्यांना अनुदान कसं मिळायचं हे जोपर्यंत कल्लोळ केला जाणार नाही तोपर्यंत आवाज उठवला जाणार नाहीये. म्हणजेच की आता वेळोवेळी हा फार्मर आयडी जनरेट होतोय, त्यामुळे जास्तीत जास्त प्रणालामध्ये आपला फार्मर आयडी काढून घेण्याचा प्रयत्न करा. घर बसल्या काढू शकणार आहात की CSC सेंटरवरती जाऊन सुद्धा तुम्ही हा फार्मर आयडी जनरेट करू शकता किंवा फार्मर आयडी कसा काढायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही त्यावरती बघून बनवू शकता. धन्यवाद.